सर, लोकसभा इलेक्शनला घेऊन अ, नवी आयुक्तालयाची काय तयारी?
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही झोनल पोलीस, Crime ब्रँच हेडक्वार्टरमधील अतिरिक्त मनुष्यबळ याचा वापर करून वेळोवेळी all out operations, combing operations केलेले आहेत आणि त्या दरम्यान लोकसभेच्या अनुषंगाने आत्तापर्यंत एकूण सत्तावन्न पाहिजे आरोपी, एक फरारी आरोपी अटक केलेले आहेत. संशयित वाहनांची जी नाके उभे केलेले आहेत, तपासणी करण्यात येते, नाकाबंदी लावून तपासणी करण्यात येते. आत्तापर्यंत साडेसतराशे वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अवैध हत्यारं, त्यामध्ये नाईन फायर आर्म्स, नऊ अग्निशस्त्र आणि त्यासोबत पंचवीस बुलेट्स, तसेच अठ्ठावीस तलवारीसारखे इतर धारदार शस्त्र असे आम्ही आत्तापर्यंत जप्त केलेले आहेत. अवैध दारूच्या सुमारे तीनशे चाळीस केसेस आम्ही दाखल केलेले आहेत. त्यामध्ये चार लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीची दारू सीज केलेली आहे. त्याचप्रमाणे पाच हातभट्ट्या या ठिकाणचे रसायन आणि दारू आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी जागीच नष्ट केलेला आहे. त्याचप्रमाणे अंमली पदार्थाविरुद्ध मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. अंमली प अंमली पदार्थाचे अठ्ठावीस गुन्हे आयुक्तालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. पजेशनच्या केसेस आहेत आणि त्यामध्ये एम डी, गांजा, चरस, एल एस डी, कोकेन असा वेगवेगळ्या प्रकारचा अंमली पदार्थ सीज केलेला आहे. सीज अंमली पदार्थाची टोटल व्हॅल्यू सुमारे अडीच कोटीपेक्षा, इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील किंमत अडीच कोटीपेक्षा जास्त आहे. कोटपा अन्वये आम्ही एक हजारच्या वर केसेस केलेले आहेत. त्याचप्रमाणे अंमली पदार्थाच्या कन्झम्पशनच्या जे सेवन करतात त्याच्या सुमारे अडीचशे केसेस केलेले आहेत. समन्स आणि वॉरंटची बजावणी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. अकराशेच्या वर समन्स आणि दोनशे शहात्तर वॉरंट्समध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहे, त्याची बजावणी केलेली आहे. इतर अवैध धंद्यांवर देखील कारवाई केलेली आहे. त्यामध्ये दोनशे चौऱ्याण्णव I P सीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. Maharashtra पोलीस कायदा एकशे दहा बारा सतराचे चार्ज मारलेले आहेत, तेहतीस डब्ल्यूचे चार्ज मारलेले आहेत. हे सगळं करत असताना जे विदेशी नागरिक आपल्याकडं पकडले गेले, अशा आत्तापर्यंत एकशे अठरा विदेशी नागरिकांना व्हिसाची मुदत ज्यांची संपलेली आहे अशा एकशे अठरा विदेशी नागरिकांना डिपोर्ट केलेलं आहे आणि एकूण सोळा आफ्रिकन नागरिक या अंमली पदार्थाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत. तीन बांगलादेशी नागरिकांना डिपोर्ट केलेलं आहे. अशा प पद्धतीने आचारसंहिता सुरू झाल्यापासून नवी मुंबई आयुक्तालयातील दोन्ही झोन, Crime ब्रँच आणि इतर हेडक्वार्टरकडील स्टाफच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आलेली आहे.